मत प्रश्न यूट्यूब पांढ उत्तर पांढ काळा लाल नारिंग पिवळा चमकत आकाश जांभळ हिरवा टील पूर्ण लाईव्ह चॅटवर स्वागत आहे.
नाही का? ते आता तुम्हाला माहित होतं जादा तुमच्या माहिती पण ठेवतेच असा हा का? हा.
तुमच्या गोपनीयतेच चॅट ने लेबल मागे प्रश्न थेट
या सर्वांनी शुभरात्री.
हा
39 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हा.
सर्वांचे जेवण झाले असेल तर या लाईव्हला.
हा. हा का? हा, ती तर बरं आहे. हा ना. हा. हाव का? <laughs> ते व्यापाऱ्याची ओळख राहते ना. हा. हा. <laughs> हा, बरोबर. मग काय धंदा चालतो? चट्टी पानानं चालत नाही. हा.
0 आता 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
जादा आता थोडी त्या जात धरून आता ती.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हा का?
या सर्वांनी लाईव्हवरती पटापट.
आता समजा तुमची घरी यायची गॅरंटीच नाही समजा. तब्येत पाहूनच समजा घरी. जाते म्हातारीला. हा, बरी असली तब्येत तर येऊ शकता समजा उद्या. हा. जाते. लगी नाही ती काय नाही. आळंग नाही ती. पोरांचा ना. हाव का? हा, घेत असते. आंगण टांगण करीत असते. हा का?
0 आता श श म मा थेट 2 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ते तरी बरं आहे मग.
आज का लोक गायब झाले काय?
हा. हा. हाव का? हा. हा, मग त्या त्यालेच काम होईल चार पैसा. हा, पैशाच्या टायमाला पैसे नाही लागत.
3 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या पटापट पटापट लाईव्हवरती लाईक करा लाईव्हला. 2-3 दिवस लाईव्ह घेतले नव्हती कारण.
हा का?
कारण की मी थोडं गडबडीत होतो माईकच्या.
हा. हा, बरं ते धक्का एकदम धक्का बसून ना मग पुन्हा. कोण कोणते? दोघी बी का? हा का? आणि मग शिवानी कडे जायचं. हा ना, अडचण रेल्वे आली की. हा का?
3 4 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
फतेपूरची का? हा, गेला असं. हा का? बरं. नाही का? करा मग जेवण.
4 5 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट सर्वांनी येऊन जा लाईव्हवरती. लाईक करा लाईव्हला आणि कमेंट करा छान छान. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
इथून फोन जाणार.
आपले पोरं कुठे गेले कोण?
4 मिनिट 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. झाले का सर्वांचे जेवण वगैरे?
5 थेट मा श लाईव्ह 1 5 मिनिट 1 लाईव्ह चॅट पर्याय निर्माण chat bot chat filter bot chat निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय श ला स 5 6 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. पटापट पटापट लाईक करा. एक लाईक झाली आहे, आणखीन 5 लाईक बाकी आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. आपले गोरक्षनाथ दादा असेल, जगदीश दादा असेल, सागर दादा असेल, कोणत्या तरी व्यक्तीने लाईक करून टाकले असेल. कुठे गेलते रे?
ला चॅट पर म मा प थेट 5 मिनिटे 7 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका नवीन असाल तर. आणि कमेंट करा. झाले का सर्वांचे जेवण? किंवा कोणीतरी एखादी ताई असेल आपली लाडकी बहीण.
कोणीतरी जेवता जेवता लाईव्ह ऐकत असेल पण कमेंट नाही करू राहिले. चालू द्या, चालू द्या, तुमचे जेवण चालू द्या. मी पण तुमच्याबरोबर जेवण करतोय. तुम्ही जेवू राहिले म्हणजे मी पण जेवू राहिलो तुमच्याबरोबर.
6 10 आता पाहत आहेत 2 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. आणखीन लाईक करा पटापट पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला तरी सबस्क्राईब करून टाका भावांनो, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि जे यूट्यूबर असेल तर त्यांना विनंती आहे भावांनो, माझ्या फोनमध्ये मी रिसिव्हर कनेक्ट केला माईकचा, पण त्याच्यामध्ये हिरवा लाईट जळून जातोय, म्हणजे हिरवा लाईट लागतोय. आणि त्याच्यामध्ये असं आहे पुन्हा ते OTGचा ऑप्शन दिसत नाही त्याच्यामध्ये, कनेक्ट झालं का नाही म्हणून.
एक आता पाहत आहेत 2 लाईक. चॅट पर निर शेअर चॅट प बॉट चॅट फिल्टर सर्व समुदाय चॅट बॉट चॅट निवड रद्द केली आहे. टॉप मेस यूट्यूब चॅट प श ला स 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
8 मी 2 आता पाहत आहेत 2 लाईक. 8 1 आता पाहत आहेत 2 लाईक. ला श चॅट ने श म माग प्रश माग कॅमेरा सु मायक्रो एफ कॅमेरा री आण थे एक आता पाहत आहेत 2 लाईक. आघाड लाईव्ह श चॅट निर शेअर कॅम माय एफ कॅम एफ थेट 9 मिन एक आता पहा एफ एक ड्रॅग हॅ पूर्ण झाले. निवडलेले सर्व निवड मेकअप बटन मेकअप पूर्ण झाले. लाईव्ह श चॅट पर्याय नि कॅ माय एफ कॅ री आण सम थेट 9 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
आघा लाईव्ह चॅट शक्त चॅट पर्याय आघा 0 आता पाहत 9 मिनिटे 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
किंवा साडूने लाईक करून टाकली असेल. कोणीतरी असेलच, हजारो संख्येनं आपले मित्र आहे. मला सगळे गायब. अयो देवा रामा.
9 मिनिटे 54 सेकंद. 3 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट कोणीतरी कमेंट करा राव, लाईक करा, नाहीतर मला बसू बसू खूप बोर होत आहे.
आग लाय @Tanveer single dash S 2 K 6 like subscribe button.
Hi Tanveer, thank you भाई.
हे @Tanveer single dash S 2 K 6 यांनी हॅलो म्हटले बटन.
<laughs> हॅलो तन्वीर,
हे @Tanveer single dash S 2 K 6 ही बटन.
हाय.
हे चॅट पर्याय ने श ए कॅ आ स थेट 1 आता पाहत आहेत 3 लाईक.
आप तेरे को मराठी में भी समझ रही है थोडी थोडी. तुला तर मराठी येतच रे. तू कोणाला तरी मराठी बोलला होता एक दिवस. याद बस तुम जो कहने की बहुत ना क्या आंखें देख.
2 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट स आ क म क श हे @Tanveer single dash S 2 K 6 India lose Bangladesh final Pakistan button.
Okay okay. अच्छा, छोटी टीम वाले क्या बड़ी टीम वाले?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगर छोटी टीम वाले तो मैं देखूंगा. दो टीम है अपने भारत में, एक छोटी टीम है और एक बड़े वाले.
हे चॅट न श क म ए क र आ स थेट 2 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट समाप्त बटन.
ते कुत्रं भुकू राहिलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कोण नाही?
आणखी रिटच कॅ एफ म कॅ श च हे @Tanveer single dash S 2 K 6 small India lose button.
Okay okay okay,
सक्रिय करण्यासाठी डबल Tap.
thank you.
हे चॅट ने श कॅ ए कॅ आणि स थे 3 आता पाहत आहेत 3 लाईक. 12 मिनिटे 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
12 3 आता पाहत आहेत 3 लाईक. बा थेट समा स्ट्रीम कर. ठीक आहे. YouTube थेट.